संघ आणि मुंबई वाटोळ ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम होतोय. अतिशय आनंद होतोय मला की आपल्याच कोकणामधून म्हणजे आपल्या घरातूनच कौतुकाची थाप पाठीवरती मिळते आणि आध्यात्मिक प्रवृत्ती असल्यामुळे साहित्य संघाकडून किंवा साहित्यिकांकडून लक्ष्मीचं पूजन किंवा लक्ष्मीचा सत्कार व्हावा, कारण आपण म्हणतो कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदा प्रभाते करदर्शनम. म्हणजे विद्या असेल तरच लक्ष्मी येते. आणि आपण म्हणतो की करमुले तू गोविंदा म्हणजे जो सगळा लोक आहेत, म्हणजे गोविंदरूपी जे लोक आहेत, आम्ही त्यांना ग्राहक हाच देव मानलेला आहे. आणि ग्राहक जर का संतुष्ट असतील तरच उद्योजक किंवा ह्या प्रॉडक्टना अर्थ आहे. आणि देव, देश आणि धर्म हे आम्ही कायम त्याला प्राधान्य दिलेलं आहे. पितांबरी हे कुटुंब मानतं. आणि लाड सरांचं गेल्या पाच सहा वर्षापासून, सहा वर्षापासून सतत कोकणामध्ये जे काही करण्याची धडपड आहे, तर त्या धडपडीला आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये त्यांना आम्ही म्हणतो नेहमी की तुम्ही आम्हाला सुद्धा त्याच्यात सामावून घ्या. आणि जी काही कोकण म्हणजे राजापूर लांजाच असं नाही, कोकणची जी काही आता तिकडे जे अर्जुना नदी आहे आणि जे करकेला धरण झालं आहे त्याच्यामध्ये जी काही समृद्धी आली आहे, तर आम्ही विविध प्रयोग तिकडे करतोय. ऊसाची लागवड केली आहे, गूळ रुचियाना गूळ सगळ्या गृहिणी आता भेटल्या होत्या, त्या सांगत होत्या आम्ही वापरतो, खूप आनंद झाला. तर आता ही जी काही गंगारूपी अर्जुना नदी आमच्या इथे वाहती आहे, तर आपण त्या पाण्याचा उपयोग करून आपल्याला कोकण पुढे नेता आलं पाहिजे. आणि जे काय आपण म्हणतो जी आय मा मानांकन आहे की देवगडचा हापूस आहे, रत्नागिरी आहे, लाल तांदूळ आहे, पपया लावले आहेत आम्ही, ड्रॅगन फ्रूट लावलेला आहे, त्याच्यानंतर वेलची केळी लावली आहेत. तर फक्त आपण जे काही वस्तू आपण म्हणजे ज्याला आपण कमॉडिटी म्हणतो, तर कमॉडिटी न करता ह्या आपल्या ज्या काही अनमोल अशा ज्या काही आपला ठेवा आहे कोकणचा, तर ह्याच्यातून आपण जर का काही उत्पादनं बनवू शकलो आणि ती जगाच्या बाजारपेठेत घेऊन जाण्याचं काम आपल्याला पितांबरी आपल्याला नक्की मदत करेल. आता ही जी फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे इकडे, कोकण अमृत बहुउद्देशीय कृषी प्रोडक्ट कंपनी, तर अशा अनेक कंपन्या आपल्याकडे व्हायला पाहिजेत आणि त्याचा सगळ्यांचा माल जगभर घेऊन जाण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. आणि कोकण हा आपण कॅलिफोर्निया नाही करता आला तरी आपण कोकण हे जगामध्ये आम्ही आता मधाचं गावसुद्धा तळवड्याला करतोय. तर ज्यांना अशा काही इच्छा असतील किंवा कल्पनाचे जे आता आपले ज्यांचा आपण त्यांचा फॅशन शो बघितला, तर त्यांना आम्ही म्हणतो की इकडे जे काही आपण म्हणतो कुक जे आपल्याला लागतात चांगले, तर आमच्या इथे रिसॉर्ट आहे, तर अनेक कुक तुम्ही आम्हाला द्या किंवा ही जी सेवावृत्तीची मुलं आहेत तर त्यांना इथेच त्यांना काम करू दे, मुंबईत आणि पुण्यात रत्नागिरीत जाण्याची आवश्यकता नाही. तर असं मी इकडे जाहीर करतो. आणि जे काही कोकणासाठी करायला लागेल त्याच्यासाठी पितांबरी कटिबद्ध आहे. आपण सगळ्यांनी हा जो मला पुरस्कार दिलात, हा मोठेपणा दिलात, ही पाठीवरची थाप किंवा ही हे प्रेम असंच कायम राहू दे, एवढं मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.